स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये.
आज दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी महसूल तथा पालकमंत्री माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूर माध्यमांशी संवाद साधला. ते काय म्हणाले हे आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. जरांगेंनी गौप्यस्फोट केला असेल तर पोलिसांनी त्याची तातडीने चौकशी केली पाहिजे. प्राथमिक माहितीच्या आधारे तहसीलदार, मुद्रांक अधिकारी व नोंदणी वेळी ज्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत अशा सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे करत आहेत. खारगे समितीचा अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई होईल.
पोलीस शेवटी तपास करतील आणि जे काही पोलिसांना मिळेल त्यावर कारवाई केली पाहिजे. शेवटी जर जरांगेंनी असं जर बोलले असतील तर पोलिसांनी यावर तातडीने कारवाई केली पाहिजे असं मला वाटतं.
एक प्रकारे त्यांचा रोष हा ओबीसी नेत्यांकडे दिसत आहे की त्यांच्या हत्येचा कट हा कुठेतरी ओबीसी.
त्यांनी त्यांना असं वाटत होतं की माझ्यावर जो कट रचला त्यांनी आणखी काही नेत्यांच्या विरोधात कट रचला, त्यामध्ये त्यांनी पंकजा मुंडे आणि संकेतचं नाव घेतलं.
नाही, मला याच्याबद्दल पूर्ण माहिती नाही आहे, पण ज्यांनी काही हे केलं असेल किंवा जे काही त्यांच्याकडे माहिती असेल त्यावर पोलीस कारवाई करतील असं मला वाटतं.
त्यांनी असाही शब्द वापरला की फडणवीसांनी सुद्धा सावध राहावे. म्हणजे नेमकं काय शिजून राहिले या सगळ्या मागे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, मला काही माहिती नाही. मी वारंवार सांगतो की जरांगेंनी जर इतका मोठा गौप्यस्फोट केला आहे तर पोलिसांनी तातडीने काळजी घेतली पाहिजे आणि तातडीने चौकशी केली पाहिजे. नाही, आता अजितदादांनी जे म्हटलं आहे शेवटी त्यांना त्यांची माहिती आहे, पण राहिला महसूल खात्याचा प्रश्न, तर महसूल खात्यांनी प्राथमिक जे काही आमच्याकडे रिपोर्ट आला आहे त्या आधारावर एक तहसीलदार, आमचा मुद्रांक अधिकारी आणि जेव्हा हे मुद्रांकाचे डॉक्युमेंट ज्या ज्यांनी केले, कंपनीचा मालक असेल, खरेदी विक्री करणारे असतील, जे काही नोंदणीच्या वेळी ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या, कंपनीचे त्या ठिकाणी जे काही कंपनीमार्फत ज्यांनी सही केली किंवा त्या डॉक्युमेंटवर ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या, ह्या ज्या पहिल्या टप्प्यात आम्हाला आढळल्या त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे आणि पुढील सखोल चौकशीमध्ये इतर गुन्हे दाखल होतील. एकच सांगतो की आता प्राथमिक चौकशीत आम्हाला जे दोषी वाटले त्यावर निलंबनाची कारवाई एफ आय आर केली आहे. आता सखोल चौकशी आमचे एस सी एस महसूल खारगे करतायत, तर खारगे समितीचा रिपोर्ट आला की मग त्या सखोल चौकशीत त्या कंपनीचे डायरेक्टर कोण आहेत, प्राथमिक चौकशीमध्ये जे जे नोंदणी करण्याच्या वेळी स्टॅम्पवर जे काही कंपनीची नोंदणी झाली वगैरे वगैरे ते आढळल्या, त्यांना आम्ही कारवाई केलेली आहे. पण पुढच्या टप्प्यात समितीचा रिपोर्ट आला पुढची कारवाई करू.
कधी कधीपर्यंत?